सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध, दशक सातवा, समास तिसरा, चतुर्दश ब्रह्मनिरूपण. जगामध्ये वस्तू अनेक असतात, पण त्यामध्ये एकपणा असतो. तो शोधून काढणे हा माणसाच्या ज्ञानाचा प्रधान हेतू आहे. प्रत्येक वस्तू वेगळेपणाने जगते, तिला स्वतःचा आकार असतो, रंगरूप असते, ती कालाबरोबर बदलते, कालांतराने नाश पावते. याच्या उलट अनेक वस्तूंमधील एकपणा सर्व वस्तूंना व्यापून राहतो. त्या एकपणाला आकार नसतो, रंगरूप नसते, तो कालाबरोबर बदलत नाही, कालांतराने नाश पावत नाही. वस्तू मूर्त असते तर वस्तूंना व्यापणारा एकपणा अमूर्त असतो. अनेक वस्तूंना व्यापून राहणाऱ्या एकपणाचे क्षेत्र विशाल करता करता अखेर सर्व वस्तूंना एकपणाने पोटात घेणाऱ्या ब्रह्मापर्यंत आपण पोहोचतो. मानवी बुद्धीच्या भूमिकेवरून या परब्रह्माचे वर्णन करण्यास दृश्य विश्वामधील वस्तू शोधाव्या लागतात. त्या दृष्टीने विचार करता चौदा प्रकारांनी ब्रह्माचे वर्णन योग्यच आहे. परंतु आत्मसाक्षात्कारी पुरुष मानवी बुद्धीची मर्यादा ओलांडून जातात. अर्थात त्यांच्या दृष्टीने ही चौदा लक्षणे पूर्ण ब्रह्माचे वर्णन करण्यास कमी पडतात. ती कशी कमी पडतात हे या समासामध्ये श्री समर्थांनी आपल्याला दाखविले आहे. तर्काने एखादा विषय समजून द्यायचा असतो, त्यावेळी त्या विषयावरील जे आक्षेप असतात त्यांचे वर्णन प्रथम समर्थ करतात. त्यास पूर्वपक्ष म्हणतात. विरोधकांनी निर्माण केलेले आक्षेप फोडले म्हणजे आपला मुद्दा मांडण्याचा मार्ग मोकळा होतो, त्यास सिद्धांत म्हणतात. येथे चौदा ब्रह्मे हा पूर्वपक्ष असून शुद्ध ब्रह्म हा सिद्धांत आहे. श्रोत्यांनी आता अगदी लक्ष द्यावे. मी शुद्ध ब्रह्मस्वरूप सांगणार आहे. ते ऐकले की साधकांचे समाधान होईल. रत्ने खाणीमध्ये सापडतात. ती मिळवण्यासाठी प्रथम खाणीमधून पुष्कळ माती गोळा करावी लागते, मग तिच्यामधून रत्ने हाती लागतात. त्याचप्रमाणे प्रथम चौदा ब्रह्मे कोणती त्याचे वर्णन एके ठिकाणी करायचे, नंतर त्याचे विवेचन करायचे, म्हणजे मग शुद्ध ब्रह्म हाती लागते. जे शुद्ध जे सूक्ष्म व अतींद्रिय आहे त्याचे लक्षण समजावून देण्यास कोणता तरी दृश्य पदार्थ खूण म्हणून घ्यावा लागतो. दृष्टांत द्यावयाचा झाला तर द्वैताशिवाय तो देता येत नाही. तसेच पूर्वपक्ष व्यवस्थित मांडल्यावाचून सिद्धांत सांगता येत नाही. जे मिथ्या आहे, खोटे आहे त्याचे प्रथम सविस्तर प्रतिपादन करावे. त्यामधील दोष शोधून समजून ते बाजूस सारावे, म्हणजे मग जे खरे असते ते आपोआपच अंतःकरणात ठसून जाते. ही दृष्टी ठेवून शुद्ध ब्रह्म कसे आहे ते ध्यानात येण्यासाठी चौदा ब्रह्मांच्या खुणा सांगतो. श्रोत्यांनी क्षणभरच लक्ष देऊन ऐकावे.
चौदा ब्रह्मांची नावे श्री समर्थ आता सांगतात. पहिले शब्द ब्रह्म, दुसरे ओम एकाक्षर ब्रह्म, तिसरे श्रुतीने सांगितलेले खम ब्रह्म, चौथे सर्व ब्रह्म, पाचवे चैतन्य ब्रह्म, सहावे सत्ता ब्रह्म, सातवे साक्ष ब्रह्म, आठवे सगुण ब्रह्म, नववे निर्गुण ब्रह्म, दहावे वाच्य ब्रह्म, अकरावे अनुभव ब्रह्म, बारावे आनंद ब्रह्म, तेरावे तदाकार ब्रह्म, चौदावे अनिर्वाच्य ब्रह्म. अशी ही चौदा ब्रह्मे आहेत. त्याची नावे त्यांनी आता सांगितली. आता त्याच्या स्वरूपाचे रहस्य खुणांनी सांगतो. या प्रत्येक ब्रह्माचे स्वरूप आता स्पष्ट करून श्री समर्थ आपल्याला सांगतात. स्वरूपाचा साक्षात अनुभव नसून नुसत्या शब्दांनी ते असे आहे व तसे आहे म्हणून सांगणे हे शब्द ब्रह्म होय. हा भ्रमच असतो. ओम या एकाक्षराने दर्शित ब्रह्म ते मितिकाक्षर ब्रह्म होय. खम या शब्दाने आकाश ब्रह्म समजावे. येथे आकाश म्हणजे सर्व विश्वास व्यापून राहणारे महद आकाश होय. आता सूक्ष्म असलेले सर्व ब्रह्म सांगतो. पंचभूतांच्या अवाढव्य गुंतागुंतीमध्ये जे जे तत्व नजरेस पडते ते खरे ब्रह्मच आहे असे म्हणतात. याचे नाव सर्व ब्रह्म होय. सर्वम खलु इदम ब्रह्म असा श्रुतीचा आधार या ब्रह्मास आहे. आता चैतन्य ब्रह्म काय ते सांगतो. माया आणि तिच्यातून प्रकट झालेली जी पंचमहाभूतादी तत्वे आहेत त्या सर्वांना प्राण देऊन चालविणारे मूळ चैतन्य होय. म्हणून त्या चैतन्याला चैतन्य ब्रह्म म्हणतात. चैतन्यास ज्याच्या सत्तेचा आधार आहे तेच सत्ता ब्रह्म होय. त्या सत्तेला जाणणारे ते साक्ष ब्रह्म होय. साक्षीत्व म्हणजे वेगळेपणाने पाहणे किंवा जाणणे. हा गुणच असल्याने साक्ष ब्रह्माला सगुण ब्रह्म हा शब्द लावतात. जेथे गुणांना स्थानच नाही ते खरोखर निर्गुण ब्रह्म होय. आता वाच्य ब्रह्म कोणते ते सांगतो. वाणीने ज्याचे वर्णन करता येत नाही ते वाच्य ब्रह्म होय. ब्रह्म स्वतः अनुभवावे लागते आणि तो अनुभव काही केल्या शब्दांनी सांगता येत नाही. असे शब्दांच्या पलीकडे असलेले केवळ अनुभवगम्य ते अनुभव ब्रह्म होय. आनंद हा वृत्तीचा गुण आहे. आनंद अनुभवणे म्हणजे वृत्तीची एक अवस्था आहे, पण त्याचेही रहस्य सांगतो. आनंदाचा अनुभव घेणारी वृत्ती जेथे असते ते हे आनंद ब्रह्म होय. समरस होऊन अभेद घडतो ते तदाकार ब्रह्म होय. ज्या ठिकाणी वाणी आणि मन मागे फिरते व जे सांगण्यात येऊच शकत नाही ते अनिर्वाच्य ब्रह्म होय. तेथे संवाद मुळी संपतोच. अशी ही चौदा ब्रह्मे एकामागून एक ओळीने सांगितली. साधकाने नीटपणे ती ध्यानात घेतली तर त्यास अज्ञान व त्यामुळे होणारा भ्रम बाधणार नाही.
या चौदा ब्रह्मापैकी प्रत्येक ब्रह्म परब्रह्माच्या दृष्टीने कसे उणे पडते याचे विवेचन समर्थ आता करतात. शुद्ध ब्रह्म हे अत्यंत शाश्वत आणि माया अत्यंत अशाश्वत आहे. या दोन मूल गोष्टी घट्टपणे ध्यानात ठेवाव्या, म्हणजे पुढे येणारे चौदा ब्रह्मांचे निरसन उत्तमपणे समजेल. शब्दब्रह्म. सदवस्तूंबद्दल जेथे नुसते शब्द पांडित्य असते ते शब्दब्रह्म होय. तेथे त्या स्वरूपाचा प्रत्यक्ष अनुभव नसतो. ते मायेच्या कक्षेतच मोडते, शाश्वताचा विचार नसतो. जी सद्वस्तू शब्दाने सांगताच येत नाही तिचे वर्णन करण्यास शब्दांची करामत करणे म्हणजे सांगणारा आणि ऐकणारा दोघेही भ्रमात वावरतात, अशाश्वतामध्ये घोटाळतात. मितिकाक्षर ब्रह्म. सद्वस्तू विनाशी नाही तशीच अविनाशी नाही, ती नुसती आहे. म्हणून ती एका मोजक्या अक्षराने वर्णन करणे योग्य नाही. अक्षर ही मानवी कल्पना असल्याने तेथेही शाश्वताचा विचार नसतो. खम ब्रह्म. खम ब्रह्म म्हणजे आकाश हेच ब्रह्म होय असे श्रुतिवचन आहे. आकाश शून्य रूप आहे. ब्रह्मज्ञानाने शून्य नाहीसे होते, म्हणून या ठिकाणी देखील शाश्वताचे अधिष्ठान नाही. सर्व ब्रह्म. विश्वरूपाने दिसणारे सर्व दृश्य मुळीच नाशिवंत आहे. या दृष्टीने सर्व ब्रह्म विश्वाबरोबर लय पावते. वेदांतशास्त्रामध्ये या विश्वाच्या प्रलयाची कल्पना बरोबर दिलेली आहे. ब्रह्मदेवाची रात्र सुरू होऊन एकदा का प्रलय मांडला म्हणजे ब्रह्म अनुभवापासून तो थेट भूलोकापर्यंत सर्व पंचमहाभूते विरायला लागतात. तेथे पंचभूतांची व्यवस्था कोलमडते, म्हणून सर्व ब्रह्माला नाश आहे. जे जे अनुभवास येते ते सगळेच ब्रह्म होय ही सर्व ब्रह्माची खरी कल्पना आहे. पण या अनुभवांमध्ये जे मूळ, अचल, स्थिर आहे त्यास चंचलपणा, अस्थिरपणा लावला जातो. जे गुणांच्या पलीकडचे आहे त्याला गुण लावले जातात. अर्थात ज्ञानी पुरुष आकारास आलेल्या वस्तूला शाश्वत ब्रह्म मानित नाहीत. जे भूत आहे म्हणजे निर्माण झालेले आहे असे पंचभूतात्मक विष नाशिवंत विश्व नाशिवंत आहे हे प्रत्यक्ष अनुभवास येते, म्हणून हे सर्व ब्रह्मच आहे हे कसे मान्य करायचे? याहून अधिक सांगण्याचे कारण नाही. तात्पर्य इतकेच की सर्व ब्रह्म नाशिवंत आहे. सर्व ब्रह्म नाशिवंत आहे हे वेगळेपणाने पाहणारा जो द्रष्टा तोच जर अंतवंत आहे तर नाशिवंत सर्व ब्रह्म पाहणारा उरतच नाही.
चैतन्य ब्रह्म. ज्या दृश्य विश्वाला चैतन्य जिवंत ठेवते ते विश्व खरे नाही, म्हणून खोटेपणाने भासणाऱ्या विश्वाला चालना देणारे चैतन्य त्या विश्वाबरोबर नाश पावते असे म्हणावे लागते. सत्ता ब्रह्म. वरिष्ठाची सत्ता कनिष्ठावर चालते, कनिष्ठच नसेल तर सत्तेला काही अर्थच उरत नाही, म्हणून सत्ता ब्रह्म खरे नाही. मूळ परब्रह्म सर्व भेदांच्या पलीकडे असल्याने तेथे मालक नोकर, धनी परिवार, वरिष्ठ कनिष्ठ असले भेद नाहीत. म्हणून सत्ता ब्रह्म ही आपली कल्पनाच ठरते. साक्ष ब्रह्म. साक्षीत्वामध्ये पदार्थांना वेगळेपणाने पाहणे असते, पण जेथे पदार्थच नाहीत तेथे साक्षीत्वाला वावच उरत नाही, म्हणून साक्ष ब्रह्म खरे नाही. सगुण ब्रह्म. जे जे गुणांनी वेढलेले आहे ते ते नाशिवंत असते असा प्रत्यक्ष अनुभव येतो. त्यास इतर प्रमाणाची जरूर नाही. दृश्य सगळे गुणमय आहे आणि ते नाशिवंत आहे, म्हणून सगुण ब्रह्म नाशिवंत आहे यामध्ये संशयच नाही. निर्गुण ब्रह्म. गुणमय दृश्यसृष्टी हा शब्दांचा प्रांत आहे. जेथे गुण नाहीत तेथे शब्द पोहोचू शकत नाहीत, म्हणून निर्गुण हा केवळ एक शब्द आहे, त्याने कोणती वस्तू दर्शविली जात नाही. गुणच नाही तर वस्तू नाही व वस्तू नाही तर वर्णन कोणाचे करायचे? ज्ञानी पुरुष असे सांगतात की माया मृगजळासारखी आहे. हे दृश्य विश्व म्हणजे कधीच निर्माण न झालेले कल्पनेचे अभ्र आहे. जेथे गावच मुळात नाही तेथे त्या गावाची हद्द कशी दाखवणार? तात्पर्य असे की जेथे गुणमय दृश्य विश्वच मृगजळासारखे आहे, ते खऱ्या अर्थाने कधी अस्तित्वातच नाही, तेथे त्या गुणांना ओलांडून राहणारे निर्गुण ब्रह्म खरे मानता येत नाही. जन्म झाला म्हणजे जीवात्मा आहे असे आपण म्हणतो, पण जर जन्मच झाला नाही तर जीवात्मा आहे असे म्हणता येत नाही. त्याचप्रमाणे सगुण ब्रह्म हेच मुळी आपली कल्पना आहे. मुळात ते नाही, म्हणून निर्गुण ब्रह्म हे देखील आपलीच कल्पना आहे. ब्रह्म सगुण नाही तसे निर्गुण देखील नाही. दृश्य विश्वाच्या म्हणजेच द्वैताच्या अनुभवामध्ये ज्या कल्पना आपण वापरतो त्याच कल्पना आपण अद्वैत परमवस्तू सांगण्यास वापरतो, पण त्यांनी सद्वस्तू जशी आहे तशीच ग्रहण होऊ शकत नाही. मायेच्या पसाऱ्यात सत्ता वावरते, पदार्थांच्या पसाऱ्यात जाणतेपणा वावरतो, अविद्येच्या पसाऱ्यात चितशक्तीचा खेळ चालतो. सत्ता, साक्षीत्व आणि चितशक्ती या कल्पना माया, दृश्यपदार्थ आणि अज्ञान यामधून निर्माण होतात. पण या तिन्ही गोष्टी गुणांच्या कक्षेतील आहेत. ज्या स्वरूपाला गुणांचा संपर्कच नाही तेथे या कल्पना लटक्या पडतात. असे जे गुणरहित परब्रह्म ते निर्गुण या शब्दांच्या खुणेने सांगायचे इतकेच. पण तो शब्द व त्याने दर्शविलेला संकेत दोन्ही अशाश्वत आहेत असे निश्चितपणे समजावे.
वाच्य ब्रह्म. गुणरहित ब्रह्माला खुणेने ओळखण्यासाठी पुष्कळ नावे देतात, म्हणून त्यांना वाच्य ब्रह्म म्हणतात. ते सगळे नाशिवंत आहेत. अनुभव ब्रह्म, आनंद ब्रह्म. माणसाला आनंदाचा अनुभव येतो त्यावेळीच मी आनंदाचा अनुभव घेतो अशी त्रिपुटी त्याच्यामध्ये असते. अनुभव घेणारा मी, ज्याचा अनुभव घ्यायचा तो आनंद आणि प्रत्यक्ष अनुभव असे तीन घटक वेगळेपणाने भासतात. म्हणून आनंद ब्रह्म आणि अनुभव ब्रह्म दोन्ही माणसाच्या वृत्तीचे व्यापार असतात. अर्थात ती दोन्ही वृत्तींबरोबर नाश पावतात. तदाकार ब्रह्म. ब्रह्माशी तदाकार झाल्यानंतर तेथे वृत्ती राहू शकत नाही. जोपर्यंत जोपर्यंत अविद्येचा लेश असतो तोपर्यंत वृत्ती निर्माण होतात. त्या वृत्तीला अभ्यासाने तदाकार होण्याची सवय लावली की ती ब्रह्माशी तदाकार होते, परंतु अविद्या संपूर्ण नाहीशी होईपर्यंत वृत्ती पुन्हा खाली येते. याच दृष्टीने ज्ञानी पुरुषांमध्ये देखील पायऱ्या असतात. म्हणून तदाकार ब्रह्मसुद्धा परब्रह्म नव्हे. अनिर्वाच्य ब्रह्म. ब्रह्माला जेव्हा अनिर्वाच्य असे म्हणतात तेव्हा वृत्तीच्या अनुरोधाने खूण म्हणून जो शब्द योजतात. सर्वसाधारणपणे आपले पदार्थ ज्ञान वृत्तीप्रधान असते. वृत्तीप्रधान ज्ञान अर्थरूप असल्याने कमी जास्त प्रमाणात शब्दांनी व्यक्त करता येते, ते वाच्य असते. परंतु ब्रह्माशी तदाकारता झाल्यावर वृत्ती उरतच नाही. जेथे वृत्तीच उरली नाही तेथे वाच्यता नाही. जे वाच्य नाही ते अनिर्वाच्य होय. अनिर्वाच्य शब्द अखेर वृत्तीच्या संबंधानेच योजला जातो. म्हणून ब्रह्म अनिर्वाच्य आहे हे म्हणणेसुद्धा गौणच समजावे. मन वृत्तिमय असते. त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होऊन त्याचा मनपणा गेला की निवृत्ती अनुभवास येते. या निवृत्ती अव अवस्थेला उन्मनी स्थिती म्हणतात. ती शब्दांच्या पलीकडे असते. उन्मनेमध्ये कोणतेही बंधन नाही, मर्यादा नाही, भेद नाही, परिच्छिन्नपणा नाही. दृश्याचे सर्व धर्म तेथे गळून पडतात. उन्मनीमध्ये योगी विश्रांती पावतात. उपाधिशून्य सदवस्तू स्वतः बनणे म्हणजे म्हणजेच सहज समाधी होय. या समाधीने संसारामधील दुःख देणाऱ्या आधिव्याधी सर्व गळून पडतात. सर्व उपाधींचा शेवट होणे हाच ब्रह्मसाक्षात्कार होय. वेदांताचा अखेरचा सिद्धांत हाच आहे. पूर्वपक्ष उत्तरपक्ष करून सिद्ध होणारे निश्चित तत्व आत्माच असून सर्व प्रस्थानत्रयांचे म्हणजे उपनिषदे, ब्रह्मसूत्रे आणि भगवद्गीता यांचे प्रमेय आत्मस्वरूपच आहे. शिवाय प्रत्यक्ष अनुभव देखील तसाच आहे. अशा रीतीने चौदा ब्रह्मांचे निरसन केल्यानंतर उपाधिरहित केवल शुद्ध ब्रह्माचे थोडक्यात दिग्दर्शन करतात. असो. असे जे अशाश्वत ब्रह्म आहे त्याचे ठिकाणी मायेचा भ्रम नाही, अज्ञान नाही, दृश्याचा स्पर्श नाही, कल्पना नाही. जे पुरुष शुद्ध ब्रह्माचा साक्षात अनुभव घेतात त्यांनाच परब्रह्माचे स्वरूप बरोबर आकलन होते.
स्वस्वरूपाच्या अनुभवाने मी देह आहे ही कल्पना साफ मोडून टाकावी. देहबुद्धी नष्ट झाली की मग जिकडे तिकडे ब्रह्मस्वरूपच अनुभवास येईल. देहबुद्धीची कल्पना नाहीशी करण्यास निर्विकल्प ब्रह्मस्वरूपाची कल्पना करावी. त्या अभ्यासाने कल्पना आपोआप नष्ट होते. अशा रीतीने निर्विकल्प बनल्यावर आपण मीपणाने नसूनसुद्धा आत्मस्वरूपाने अनंतकाळ राहतो. कल्पनेचा एक मोठा चांगला गुण आहे तो असा की ज्याच्याकडे तिचे तोंड करावे त्याच्याशी ती तदाकार होऊन जाते. म्हणून तिला स्वरूपाकडे नेली तर ती निर्विकल्पामध्ये व्यापून जाते. पण जे निर्विकल्प आहे त्याची कल्पना करू लागल्यावर कल्पनाच विलीन होते. जे निसंग आहे त्याची भेट घेण्यास गेलेला स्वतः निसंगच बनतो. तसेच निर्विकल्प कल्पनेरहित असल्याने त्याची कल्पना करू गेल्यास स्वतःच कल्पना निर्विकल्प बनते. परब्रह्म हे एखाद्या दृश्य पदार्थासारखे नाही. अर्थात ते उचलून वस्तूप्रमाणे हातात दे घेता येत नाही, देता येत नाही. सद्गुरूंच्या मुखाने ब्रह्मस्वरूप श्रवण करून मग आपण त्याचा अनुभव घ्यायचा असतो. आत्तापर्यंत ब्रह्मस्वरूप कसे आहे हे समजावून सांगितले, तेच अधिक निश्चितपणाने समजावे म्हणून पुढील विवेचन केले आहे. ते श्रवण केल्याने केवल शुद्ध व शाश्वत ब्रह्म अनुभवास येईल. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चतुर्दश ब्रह्मनिरूपण नाम समास तिसरा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.